तर हे आहेत आपले गुलाबजामुन. गुलाबजामुन हे खव्याचे आहेत. खव्याचे गुलाबजामुन करायचं म्हणलं की जरा रिस्क असते की विरघळतेत की काय, तुटतेत की काय, बरोबर तळले जातेत की नाही, गोल राहतेत की नाही, असं काहीही टेन्शन घ्यायचं नाही. चला तर एक नवीन पद्धत आपण वापरून हे रेसिपी करूया. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे रेसिपी पूर्ण कळते. नमस्कार, मी प्रयाग, प्रयाग रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुलाबजामुनचं रेसिपी करणार आहे. तर मी पहिला एक व्हिडिओ टाकला होता, पण त्यावेळेस मला एवढं काही म्हणजे कसा व्हिडिओ टाकायचा हे काही जमत नव्हतं, त्यासाठी मी ही डबल रेसिपी टाकत आहे. तर त्यासाठी मी ही 750 ग्रॅम हे असा एकदम छान असा ही खवा आहे, तुपट आहे, तुम्ही बघू शकता. तर त्यात आपण नाही मैदा घालायचा ना रवा, हे एक वाटी असं गव्हाचं पीठ आहे. पाकासाठी साखर आहे. हा माझा 750 ग्रॅम खवा असल्यामुळं मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. ह्या ग्लासनं 2 ग्लास अशी साखर घेतलेली आहे आणि 1 ग्लास पाणी घालणार आहे, म्हणजे आपला पाक परफेक्ट होतो. त्याच्यासाठी त्यात टाकण्यासाठी वेलची एक 4 ते 5 4 घेतलेले आहेत. तर आता मी गॅसवर कढई तापाय ठेवलेली आहे, त्यात ही पीठ आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर आता ही कढई तापलेली आहे, मी पीठ टाकून घेते. असं चांगलं आपण बेसन पीठ चांगलं आपलं खरपूस भाजून घ्यायचं. एक 5 मिनिटात पीठ भाजलं जातं आपलं चांगलं हे. आणि जसं थोडंसं कोमट आहे तोपर्यंत आपल्या खव्यात मळून घ्यायचं. बघू शकता ही पीठ माझं, हे आता आपलं पीठ चांगलं भाजलेलं आहे. मी आता खाली उतरून घेणार आहे कढई. हे थंड होईपर्यंत मी आता तोपर्यंत आपल्याला पाक होऊन जाईल. पाकासाठी मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे, त्याच्यात मी 1 ग्लास पाणी घालणार आहे. आपल्याला असा जास्त पातळ नाही पाक करायचा, जसा आपण लाडूसाठी असं थोडंसं एक असं परफेक्ट पाक करतो त्याच्यात थोडीशी पुढची प्रोसेस घेणार आहे आपण. तुम्ही बघू शकता आता आपली साखर विरघळेपर्यंत आपल्याला चांगलं असं हलवून घ्यायचं आहे, सारखं ढवळत राहायचं असं. ही साखर आपली आता विरघळत आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही साखर विरघळली की चांगला पाक सळसळून उकळी आलेला आहे ह्या पाकाला आपल्या. तर एक 5 ते 10 मिनिटात आपला पाक होत आहे. तुम्ही बघू शकता एकदम असा गोड असा करणार आहे आपण. असं भरपूर पाक पानसटल्याने असं नाही करणार आपण.
आता हे आपला पाक होत आलेला आहे. तुम्ही बघू शकता ही पाकाची चाचणी कशी करायची, तर हे असं हाताला लावायचं आणि असं बघायचं. हा बघा, तुम्ही बघू शकता असा थोडासा चिटकला की आपला पाक हा परफेक्ट झालेला आहे. हा पाक काय अगदीच आपल्याला कडक घ्यायचा नाही. तुम्ही बघू शकता असा हे पाक आपल्याला झालेला आहे. तर आता हे मी गॅस बंद करून खाली घेणार आहे थंड होण्यासाठी. आपलं थोडंसं कोमट आहे, तुम्ही बघू शकता असं हाताला फक्त थोडंसं कोमट पोळ्याला असं घ्यायचं आहे आणि इथं थोडं थोडं करून आपण जसे कणिक मळतो तसं मळून घ्यायचं. आणि जरी कमी पडलं तर थोडंसं कोमट करून घालायचं पीठ. कसं असतं, जर खवा आपला तुपट असेल जास्त जास्त फॅटच्या म्हशीचा किंवा गायचा फॅटवाल्या असेल तर तो थोडंसं होईना ते तुपट असतं. तर ते तुपट जर असेल तर आपल्याला थोडं का होईना जास्त पीठ लागतं. तर मी हे आपलं 0.75 किलोला असा एक वाटी घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असं कुस्करून असं मळून घ्यायचं चांगलं. रवा घातल्यानं किंवा मैदा घातल्यानं आतून आपलं भाजलं जात नाही आणि कच्चं राहतं. मग त्यापेक्षा तुम्ही असं पीठ छान असं भाजून घ्यायचं आणि घालायचं. तुम्ही बघू शकता असं थोडं थोडं करून एकदम ठीक करून चांगलं असं कुस्करून मळून घ्यायचं. आपलं जेवढं गुलाबजामुन आपण मळल ही थोडंसं असं तुपट असल्यामुळं अजून थोडंसं पीठ लागतंय. जेवढं आपल्या खव्यात पीठ बसेल एवढंच प्रमाण घालायचं आहे, जास्त नाही. आणि असं जर तुमचा खवा तर हे असं आपलं पीठ बसून मळून झालेलं आहे. तर ह्यात थोडं अशा रेषा जर दिसत असतील, अगदी हातावर थोडंसं असं पाणी घ्यायचं, असं थोडंच घ्यायचं, जास्त नाही. आणि असं ही करून मळून घ्यायचं, म्हणजे एकजीव होतंय बघा हे असं. आणि लगेच गोळे बनवून घ्यायची. काय ह्याला जास्त वेळ आपल्याला मळून ठेवायचं नाही किंवा काय नाही. हे असं एकदम छान असं मळून घ्यायचं. मळल्याची फक्त एक जीव आपण कणकी कशी असं एकदम मळून घेतो असं छान मुरण्यासाठी, तशी एक कणिकच मळल्यासारखं मळून घ्यायचं. हे असं हे आता झालं की आता लगेच गोळ्या करून घ्यायच्या. अगदी काय ह्याला मुरवत ठेवायचं काही गरज नाही. अशा ह्या अशा गोळ्या करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता थोडंसं दाबायचं ना अशी गोळे करून घ्यायची. तर ही अशी आपली गोळी होती. मला काय अगदी छोट्या गोळ्या येत नसल्यामुळं मी थोड्या मोठ्या घेते आणि अशा पद्धतीनं मी गोळ्या करून घेणार आहे.
माझ्या गोळ्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. ही एक 70 एक गोळी झालेली आहे अशी मोठी मोठी. तुम्ही छोट्या केल्या तर अजून जास्त होतील. तर आता मी कढई तापाय ठेवून तळून घेणार आहे ही गोळ्या. तर हे आता माझं तेल कडकडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे आता चांगलं तेल कडकडलेलं आहे. आता आपण गुलाबजामुन सोडून घेणार आहे. अशा केलेल्या गोळ्या विरघळत नाहीत ना, ना काही होत नाही. एकदम परफेक्ट असं आपलं हे गुलाबजामुनचं प्रमाण आहे. रवा मैदा घालण्यापेक्षा तुम्ही एकदा अवश्य पीठ घालून एकदा अशा प्रकारचे गुलाबजामुन तुम्ही करून घ्या. एकदम छान असे बघू शकता, असे तळून घ्यायचे आणि काय विरघळतच नाहीत ना, असे एकदम मस्त असे. काय असे आतून कच्चे राहण्याची सुद्धा शक्यता नाही, आपण पीठ भाजून घेतलेलं असल्यामुळे. तुम्ही बघू शकता असे पहिला थोडासा तव जास्त असल्यामुळे मी लगेच काढले. असे एकदम खरपूस मंद आचेवर तळून घ्यायचे आहे. असे असे टाकले की हलवले तरी असे चालतील. तर अशा पद्धतीने मी सर्व गुलाबजामुन तळून घेणार आहे. आपलं चांगलं तेल कडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ही थोडंसं कडक करून घ्यायचं आणि नंतर गॅस कमी करायचा. असं मंद आचेवर आपले गुलाबजामुन छान असे ब्राऊन कलरचे तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता असे विरघळत नाहीत किंवा असे साल सुद्धा निघल्यासारखे होत नाही. एकदम परफेक्ट ही आपलं माप आहे पिठाचं, तुम्ही बघू शकता. आतून सुद्धा असं एकदम सॉफ्ट सॉफ्ट आपले हे तळले जाणार. हे असं मंद आचेवर तळून घ्यायचं. हे असं चौबाजूने फिरवून घ्यायचे, म्हणजे एकसारखा कलर राहतो. असे सगळीकडून असं फिरवून घ्यायचे फक्त आपल्याला, नाहीतर एक बाजूने असे थोडेसे ब्राऊन, एका बाजूने थोडेसे पुढचे मागचे असे, नाहीतर असे घ्यायचे. तुम्ही बघू शकता एकदम छान असे आपले हे गुलाबजामुन आहेत. खव्याचे गुलाबजामुन करताना थोडीशी रिस्क काय आहे की विरघळण्याची जास्त शक्यता असते. तर गुलाबजामुन अशा पद्धतीने जर तुम्ही पिठाचा केला तर अजिबात विरघळणार नाही. तुम्ही बघू शकता असे आपले एकदम असे छान असे झालेले हे गुलाबजामुन. आता हो हे कलर छान आलेला आहे, असे करून मी काढून घेणार आहे.
तर अशा प्रकारे मी सर्व गुलाबजामुन तळून घेणार आहे. थोड्या थोड्या गोळ्या टाकून मी ही तेलात तळून घेत आहे. तुम्ही तुपात घेतले तरी चालतील. अशा तर अशा पद्धतीने मी ही सर्व आपले गुलाबजामुन तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता अगदी आपलं ही तेलात सुद्धा काही घाण उतरत नाही किंवा जसंच तसं तेल आपलं राहतंय. तुम्ही बघू शकता असे एकदम छान असं तळून घेतलेले आहेत मी. आणि एक खायला तर एकदम असं चवीचे आहे, टेस्टी होते ती, एकदम चव, एकदम भारी चव आहे अशी ह्याची. बघा एकही गुलाबजामुन आपला त्यात विरघळला नाही किंवा काय नाही. तुम्ही बघू शकता असे ब्राऊन कलरचे झाले की काढून घ्यायचे आपण. अशा पद्धतीने तळून झालेले आहे. तर आता ह्याला आपण वेज पाडून घेणार आहे. पाडायचं ह्या असे एक 4 ते 5 एखाद्या काडीने मी काडेपिटीची काडी घेतलेली आहे आणि त्याच्या मागच्या बाजूने अशी वेज, ह्यात आपला आतपर्यंत पाक मुरला पाहिजे. त्याच्यासाठी अशी हे एक 5-6 5-6 वेज अशी पाडून घ्यायची चौबाजूनी. अशी अशा पद्धतीने मी सर्व वेज पाडून घेणार आहे. अशा पद्धतीने हे वेज पूर्ण पाडून झालेले आहेत. आता पाक पण आपला असा थंड झालेला आहे, त्या पाकात मी मुरवण्यासाठी ठेवणार आहे. ते आता वेज पाडलेले असल्यामुळे आपल्याला जास्त वेळ काय अशी मुरवत ठेवायची काही गरज नाही. आणि पाक पण आपण असा एकदम परफेक्ट घेतलेला आहे. जास्त पानचटल्यासारखा जर पाक केला तर भरपूर पाक आणि गुलाबजामुन थोडे अशी काही टेस्ट लागत नाही. तुम्ही असा पाक जर केला तर नुसता अख्खा जर गुलाबजामुन खाल्ला तरी चालेल. तर असे मी मुरवून घेत आहे. गुलाबजामुन एकदम खायला रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. आता मी खाण्यासाठी काढून घेणार आहे. असे आपले गुलाबजामुन एकदम मधासारखा असा घट्ट असा हा पाक आहे आपला. तुम्ही बघू शकता असा एकदम असा पानचटल्यासारखा पाक नाही, थोडासा पाक घ्यायचा पण एकदम चवीचा असा आपला हा पाक आहे. नुसती जरी गोळी खाल्ली तरी तोंडाला एकदम अशी खमंग अशी चव येण्यासारखी ही आपली. तर ह्या अशा आपल्या एकदम गोळ्या छान आहेत. तुम्ही अशी जरी अख्खी खाल्ली तरी हे आत पाक गेलेला असल्यामुळे चवीला एकदम छान आहे. आणि ह्या बघा तुम्ही बघू शकता असा आपला आत पाक आत्ता गेलेला आहे अशा. आणि अशी बुडवून जरी खाल्ली तर एकदम विकतच्यासारखे हॉटेलमध्ये जसे मिळतात तसे हे आपले गुलाबजामुन आहेत. जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. जर काय मला बदल सांगायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. माझा हे व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
विलायची घातलेला व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे.